आज 1 जुलै 2024. आजचा 41वा वर्धापन दिन आपल्या सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेसाठी अतिशय गौरवास्पद ठरणार आहे. आपल्या बँकेने नाबार्डच्या सहाय्याने सुरू केलेल्या मायक्रो ATM डिव्हाइसमध्ये भारतातील सर्व बँकांच्या ATM card धारकांना पैसे काढण्याची सुविधा आपण उपलब्ध करून देत आहोत. National Payment Corporation of India म्हणजेच NPCI या संस्थेकडे आपल्या सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या मायक्रो ATM यंत्राचे अत्यंत महत्त्वाचे डिव्हाइस सर्टिफिकेशन बँकेने पूर्ण केले आहे. या डिव्हाइस सर्टिफिकेशनमुळे देशातील कोणत्याही बँकेचा ग्राहक आपले ATM card वापरून आता सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या मायक्रो ATM डिव्हाइसद्वारे पैसे काढू शकणार आहे. सध्या सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या ग्राहकांना पैसे भरणे, पैसे काढणे, पैसे ट्रान्सफर करणे, मिनी स्टेटमेंट किंवा बॅलन्स पाहणे अशा 5 सुविधा बँकेच्या सर्व शाखांमधील ग्रीन चॅनल काउंटरवरून देण्यात येत आहे. जिल्ह्यातील विकास संस्था व बँकेच्या 98 शाखांमधून सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या ATM card धारकांना मायक्रो ATM डिव्हाइसच्या द्वारे जलद सुविधा मिळत आहे. विशेष म्हणजे ATM centre नसलेल्या गावातील खातेदारांना याचा खूप फायदा होत आहे. त्याचबरोबर आता अन्य बँकांची कार्ड मायक्रो ATM डिव्हाइसमध्ये वापरल्याने विकास संस्थांना आणि आपल्या बँकेला उत्पन्न वाढीचा स्रोत निर्माण झाला आहे. आपली माणसं आपली bank हे आमचं ब्रीदवाक्य आणि व्यवहारापेक्षा व्यापक हित हे आमचं धोरण ते आम्ही कायम ठेवलं असून भविष्यातही ते कायम राहणार आहे. धन्यवाद. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank, आपली माणसं आपली bank.